आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपाचे नवनिर्वाचित नगरसेवक प्रतीक कर्पे यांच्या घर कार्यालयावर हल्ला, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात थरारक दृश्य कैद. भाजपाचे मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक यांच्यावर गंभीर आरोप. धुळे महानगरपालिकेतील सत्ताधारी भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून नवनिर्वाचित भाजप नगरसेवक प्रतीक कर्पे यांच्या घरावर व कार्यालयावर हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे या हल्ल्यामागे भाजपचेच या विभागातील मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक हे सात ते आठ समर्थकांसह सहभागी असल्याचा थेट आरोप केला असून चाकू हल्ला देखील केला असल्याचा गंभीर आरोप भाजपाचे प्रदीप करपे यांनी केला आहे. सदर मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी घर व कार्यालयावर दगडफेक केली असून महिलांनाही मारहाण करण्यात आली व काही व्यक्तींवर थेट चाकू मारण्यात आला असून त्यात एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती भाजपा नेते प्रदीप करपे यांनी सांगितली आहे. सदर घडलेला प्रकार संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून त्याचं फुटेज उपलब्ध झालंय. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांकडूनच भाजप पदाधिकाऱ्यांवर हल्ला झाल्याची ही दुसरी घटना असून कालच भाजप जिल्हा कार्यालयावरही हल्ला झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे धुळे महानगरपालिका परिसरात राजकीय वातावरण तापलंय. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
काय सांगाल नाना, काय घटना घडलेली आहे, काय दाखल केलं?
काल Dhule महानगरपालिकेचा नगरसेवक पदाचा निकाल जाहीर झाला. माझा मुलगा प्रतीक कर्पे हा Dhule महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बारा मधून निवडून आला. पण काही समाजकंटक आणि काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ते सहन झालं नाही. आम्ही रात्री बाहेरगावी गेलो असताना रात्री उशिरा दहा वाजेनंतर ते आमच्या घरी आले, दगडफेक केली. दगडफेक करून आम्हाला शिवीगाळ केली.
त्यानंतर आम्हाला भेटण्यासाठी जे जे पाच ते सहा लोक आले होते अभिनंदन करायला, त्यात अक्षय चौधरी म्हणून मुलगा होता, तो त्यांना समजायला गेला तर तो पंकज धात्रक याने डायरेक्ट चाकू काढून त्याच्या छातीत मारला. तो आता सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याच्यानंतर माझा मावस भाऊ सतीश गोरे Nashik हून मला माझ्या मुलाला आणि मला भेटायला आला. तो त्यांना समजायला गेला तर त्यांच्या त्याच्या कमरात लात मारून त्या पाठीत आणि कमरात चाकूने वार केला. आणि गोरक्षक दीपक पाटील हा सुद्धा भेटायला अभिनंदन करायला आला असताना त्याने खूप समजावायचा प्रयत्न केला, पण त्यालाही पाठीत चाकू मारला. तीही मुलं हे सिद्धेश्वर हॉस्पिटलला ॲडमिट आहे. एकाची तब्येत सिरियस आहे आणि खूप गावगुंडासारखं ओरडून दमबाजी करून शिवीगाळ करत होते. मी प्रशासनाला, पोलीस खात्याला हीच विनंती करेल, अशा गावगुंडांना जर आळा घालायचा असेल तर यांच्यावर कठोर कारवाई करा आणि यांची धिंड काढा आणि जास्तीत जास्त कठोर कारवाई झाली. आज मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्या घरावर असं होत असेल तर सामान्य जनतेचं काय? सामान्य जनता सुद्धा याच्यातून खवळलेली आहे. तर परत मी प्रशासनाला आणि पोलिसांना विनंती करेल की कठोरातली कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.